श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सर्वपक्षीय नेत्यांसह नागरिकांकडून निषेध. अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गावरील विघनवाडी ते राजुरीपर्यंत झालेल्या मार्गाची यशस्वी चाचणी आणि रस्ता सुरक्षा सप्ताहात विविध कार्यक्रम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा गेल्या महिनाभरात गाजला. या प्रकरणावरून बीड जिल्ह्यासह राज्यभर आंदोलनं, मोर्चे काढण्यात आले. तसंच सर्वपक्षीय नेते, नागरिकांनी या घटनेचा निषेध केला. या प्रकरणाचा तपास विशेष तपास पथक एसआयटी आणि सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणी 10 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तर या प्रकरणात संशयित वाल्मिक कराड याला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. सर्व आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हे प्रतिबंधक कायदा मकोका लागू करण्यात आला आहे. हे प्रकरण केज न्यायालयाकडून बीड जिल्हा सत्र न्यायालयाकडे वर्ग करण्यात आलं आहे. मस्साजोग हत्या प्रकरणाच्या मुख्य सूत्रधाराला सोडलं जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पवार यांनी मस्साजोग इथे मृत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. या प्रकरणात जे जे दोषी आढळून येतील त्यांना फाशीची शिक्षा दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मस्साजोग गावात देशमुख कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 41 दिवसांमध्ये बीड जिल्ह्यात सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस दलाकडून विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वाल्मिक कराडवर मकोका दाखल होताच परळी शहरामध्ये 14 आणि 15 जानेवारी रोजी बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. वाल्मिक कराड याला 22 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गावरील शिरूर तालुक्यातील विघनवाडी ते बीडजवळील राजुरीपर्यंत झालेल्या मार्गाची यशस्वी चाचणी करण्यात आली. बीड इथं झालेल्या या चाचणीच्या वेळी खासदार बजरंग सोनवणे उपस्थित होते. मार्च 2026 पर्यंत हा मार्ग परळीपर्यंत पूर्ण होईल, अशी ग्वाही खासदार सोनवणे यांनी यावेळी दिली. गेवराई इथल्या लालबहादूर शास्त्री चौकात रस्ता सुरक्षा सप्ताहाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या हस्ते झालं. कायद्याचं ऐकण्यापेक्षा पालक आपल्या मुलांचं जास्त ऐकतात असं दिसून आलं. त्यामुळे रस्ते सुरक्षेबाबत मुलांनीच आपल्या पालकांना शिक्षण देण्याची आवश्यकता वाटते, असं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले. जिल्हा विकास समन्वय आणि सनियंत्रण समितीची बैठक खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत पार पडली. जिल्ह्यात विकास कामांना गती देण्याची गरज असून आपण सर्व मिळून जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करू, असं ते म्हणाले.
बीड तालुक्यातील अनेक निराधारांना संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून आधार मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या योजनांच्या रखडलेल्या मंजुरी अखेर झाल्या असून नवीन लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. याबाबत आमदार संदीप क्षीरसागर यांनी प्रशासकीय स्तरावर अनेक वेळा पाठपुरावा केला होता. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत बीड तालुक्यातील ग्रामीण भागातून असलेल्या 129 आणि शहरातील 97 नवीन लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागामधील घनकचरा व्यवस्थापनाद्वारे पर्यावरणासोबतच वैयक्तिक नागरी स्वच्छता आणि आरोग्य बळकटी करण्यासाठी शासनाकडून नाविन्यपूर्ण योजना राबवल्या जात आहेत. याअंतर्गत जिल्ह्यात प्रत्येक कुटुंबाकडे वैयक्तिक शौचालय, शोषखड्डा, खतखड्डा तसंच कचरा वर्गीकरणासाठी हिरव्या आणि निळ्या रंगाच्या 2 कचरा कुंड्या असणारं कुटुंब हे घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनातील उत्कृष्ट कुटुंब म्हणून 26 जानेवारी रोजी सन्मानित होणार आहे. या स्पर्धेमध्ये बीड जिल्ह्यातील सुमारे 4,72,379 कुटुंब सहभागी होणार आहेत. बीड विभागात नवीन 2 ई-बसेस दाखल झाल्या असून त्या बीड ते पंढरपूर मार्गावर सुरू करण्यात आल्या आहेत. विभाग नियंत्रक अनुजा दुसाने यांनी त्यांच्या उपस्थितीत या बस सेवेचा शुभारंभ केला. अंबाजोगाई इथल्या पद्मश्री शंकरबापू आपेगावकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी दिला जाणारा पद्मश्री शंकर बापूजी ध्रुपद गौरव पुरस्कार यावर्षी जगप्रसिद्ध ध्रुपद गायक उस्ताद नफिसोद्दीन डागर आणि अनिसोद्दीन डागर या बंधूंना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. राष्ट्रीय युवा दिन, राजमाता जिजाऊ जयंती तसंच स्वामी विवेकानंद जयंतीचं औचित्य साधून रोटरी परिवार बीड आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं बीडमध्ये ऐच्छिक महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. यात 70पेक्षा अधिक जणांनी रक्तदान केलं.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.